पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथं शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेच्या वतीनं नवरात्रोत्सव काळात घटस्थापना ते दसऱ्यापर्यंत चालणाऱ्या दुर्गा दौड या उपक्रमास सोमवारी पहाटेपासून सुरुवात झाली. या दौडीत 200हून अधिक शिवभक्त सहभागी झाले होते. कोडोली येथील शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेच्या वतीनं घटस्थापना ते दसऱ्यापर्यंत दररोज सकाळी पहाटे 5:30 वाजता गावातील विविध भागातून दुर्गा दौडीचा अभिनव उपक्रम राबविण्यात येत आहे. डोक्यावर भगवा फेटा, अंगावर पांढरे शुभ्र कपडे आणि हातात काठीला फडकणारा भगवा ध्वज घेऊन महालक्ष्मी मंदिर ते चावडी भाग परिसरात प्रेरणाज्योती मशाल सोबत घेऊन मुखात दुर्गा मातेच्या जय जयकाराबरोबरच छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज, गोमाता, भारतमातेच्या देवी देवतांच्या नावाचा जयघोष करत बालोपासनेचा प्रेरणा आणि देहमंत्र म्हणून गावातून जनजागृतीसाठी दुर्गा दौड करण्यात आली. यावेळी शस्त्र पथकातील भगव्या ध्वजाचं ठिकठिकाणी महिलांनी पूजन करून औक्षण केलं. दुर्गा दौडीत शिवप्रतिष्ठानचे प्रमुख शंकर पाटील, संतोष साळोखे, विजय पाटील, विराज कासार, अभिजित पाटील, बाजीराव केकरे, रामदास पाटील यांच्यासह 200हून अधिक तरुण कार्यकर्ते सहभागी झाले होते. TV next मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.